कोल्हापूर - सांगली राज्यमार्गावर घोडावत विद्यापीठ प्रवेशद्वारासमोरच शनिवारी दुपारी 4 वाजता ST बस क्रमांक MH 20 BL 3617नं पाठीमागून जोरदार धडक दिल्यानं मोपेड क्रमांक MH 09 EW 6451 वर स्वार माधुरी अजित पाटील, वय वर्षे 32, राहणार अतिग्रे या शिक्षिका गंभीर जखमी झाल्या. त्यांना तात्काळ IGM रुग्णालय इचलकरंजी येथे उपचारासाठी दाखल केलं. उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला. या अपघाताचा गुन्हा हातकणंगले पोलीस ठाण्यात दाखल झाला आहे. मयत पाटील या हातकणंगले येथील ऑर्चिड स्कूलच्या संस्थापिका व मुख्याध्यापिका होत्या. एका हरहुन्नरी शिक्षिकेचं अपघाती निधनानं सर्वत्र हळहळ व्यक्त होते. अधिक तपास हातकणंगले पोलीस करत आहेत. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.